नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मेळाव्याची खूप सारी तयारी चालू आहे आणि आम्ही आता मेळाव्याचे ते बड्डे गिफ्ट आहे ना, ते पॅक करायला गेलो होतो. गिफ्ट ते घेतलेले आहे कालच, सगळं सामान काल घेतलेलं आहे, गिफ्ट, शॉल, हे ते सगळं काय लागतं ते. आणि ते आज पॅकिंग करायला कोण कोण येणार आहे त्याचे नावं हे ते करण्यासाठी आज आम्ही माधुरीताई यांच्या घरी जात आहोत. आम्हाला माझ्या मिस्टरांनी सोडून दिलेलं होतं. जाताना येताना आम्ही रिक्षा करून आलो. हे बघा, माझ्यासोबत शिवानी, आदू, हे आम्ही सगळे माधुरीताईंच्या घरी गेलेलो होतो. बाय. तिथं गेल्यावर आम्ही मग आधी ट्रॉफी बघितल्या, नंतर हे बॅच बघितले. मग आम्ही तिथं त्याला हे स्टिकर लावायचे होते, ते स्टिकर लावायचं काम झालं. ट्रॉफी पण बघितल्या, ट्रॉफी पण गिफ्ट पॅकिंग केले, कोणाला काय द्यायचं, कोणाला काय द्यायचं, शॉल ते सगळं पॅकिंग करून ठेवलं एका बॉक्समध्ये. रिया आपल्या ह्या ताई आहे ना, नीता ताई, त्यांनी नाश्ता बनवला होता, इडली आणि चटणी, ती पण छान झाली होती. आणि पोरांनी खूप सारा पसारा करून ठेवलेला होता. हे बघा, ही शिवानी, आदू, नताशा यांनी तर काय सांगू तुम्हाला, एवढा पसारा करून ठेवला होता. ते येताना आम्हाला नताशाला नेमकं ह्याच स्टिकरसोबत खेळायचं होतं. बाई म्हटलं, हे नको घेऊ गं, हे तर मेन आहे आमचे. मग तिला समजून सांगितलं. हो, ती तर सांगत, मम्मा मुझे ये चाहिए, नाही मुझे ये चाहिए. हे बघा, आम्ही असे स्टिकर लावायचं काम करत होतो. हे बघा, अशी पॅकिंग चालू होती. मी एक पुण्याचं काम केलं आहे त्या दिवशी. मैथिलीला सांगितलं पॅकिंग कशी करायची आहे, मी तिला शिकवलेलं आहे. प्रणिताताई आल्या होत्या. प्रणिताताईंची तब्येत बरी नव्हती, लो शुगर होतं, तरी त्या आलेल्या होत्या. आम्हाला सांगत होता असं करा, तसं करा, यू करा, तू करा. आणि आमचं हे दुसरं वर्ष आहे म्हणून आम्हाला सगळं माहिती काय करायचं, कुठं काय भेटतं, कुठं होलसेलर आहे, कुठं. म्हणजे हे बघा, हे असे पॅकिंग बनवून ठेवले. म्हणजे कसं आता गिफ्ट द्यायचं का लगेच पिशवी काढायची, ते त्यांना देऊन टाकायची, असे आम्ही पॅकिंग करून ठेवलेली आहे. आणि हे बघा, हे सगळं आता एका बॉक्समध्ये आम्ही ठेवून दिलं आहे. आता फक्त थोडे नाही, इथं माधुरीताई ना कोण कोण येणार होती त्याची लिस्ट बनवत होती कोण. मग नंतर आहे ना मान्यता पण आली तिथे.
ते जाऊ द्या, मग बॉटलला एक चीर पडली आहे.
हा ना, बघते थोडं वेळ थांब. तर मान्यता आली होती माधुरीताईनी. मग आम्हाला येताना कोण हादग्याचे फुले होते ना, त्याचे भजे बनवले. खूप छान भजे झाले होते. आणि हे भजे मी ना फर्स्ट टाईम खाल्ले, मी आधी कधी हे भजे खाल्लेले नव्हते, पण एकदम भारी भजे झाले.
लाजवाब माधुरीताई खरंच सुगरण आहे. आणि माधुरीताई गाणं म्हणून म्हणून हे वडे बनवत होते, पण मी ते गाणं घेतले नाही. इंस्टाला आपण तो व्हिडिओ अपलोड केला आहे, तरी सगळ्यांनी बघा. हे बघा, खूप छान ब्लॉग बनवला आम्ही. सगळे कामं आवरल्यावर मग घरी आलो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. नसन आवडलं तर काहीच करू नका, फक्त बघा आणि सोडून द्या. मेळाव्याला नक्की.